आता काढतोय, उद्या पोलिसांनी जर खाकी काढली तशी, त्यांनी त्याची खाकी जर दाखवली, कुणाचा नाद करावा? पोलिसांचा कशाला, कुणाचा बाप करता? ही भाषा या अहिल्यानगर जिल्ह्याला शोभणारी नाही आहे. एखाद्या वेळेस बीडमध्ये येऊन बोलला असता तर थोडस समजून घेतलं असतं, पण लाज वाटायला पाहिजे. ज्या पक्षाचे नेते, ज्या पक्षाचा उमेदवार इथं उभा आहे, त्या पक्षाचे नेते मी किती खालच्या जातीचे म्हणून या ठिकाणी सांगितलं जातं आणि इथला उमेदवार स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो बॅनरवर लावतो. कमीत कमी याचं उत्तर शरद पवार साहेबांनी द्यावं. अहो पवार साहेब, तुम्ही म्हणलात माझा फोटो लावू नका, कोर्टात जाईल, आम्ही आदेश पाळला. मग आता स्वर्गीय मुंडे साहेबांचा पुतण्या, त्यांची लेक बीडमध्ये उभा आहे आणि आमची जात करता आणि आम्हाला म्हणतात खालच्या जातीचे. अरे एवढ्या खालच्या पातळीवर एवढ्या मोठ्या नेत्याला यावं लागत असेल तर ती जात काय असेल बघा. एवढ्या मोठ्या उत्तुंग नेतृत्वानं एखाद्याची जात काढावी, उमेदवारांनी पोलिसाचा बाप काढावा. अरे हा नगर जिल्ह्यानं कायम पक्षापेक्षा विकासाला महत्व दिलेलं आहे. अनेक उदाहरणं आहेत. इतिहास या अहिल्यानगरचा यावेळेस नाही, मागे इतिहासाची पानं बघा. या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास बाळासाहेबजी विखे पाटलांपासून ते मारोतरावजी घुले साहेबांपर्यंत, शिक्षणापासून सगळ्या गोष्टीत या ठिकाणी विकासाचं राजकारण केलं. अशा पद्धतीचं नाही. म्हणून एक लक्षात घ्या, एक तर आपकी बार चारसो पार हे निश्चित आहे. मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होणार आहेत हे निश्चित आहे. पण आपल्याला विचार करायचा आहे की ज्या तुतारीची तुतारी एकही या महाराष्ट्रात वाजणार नाही त्या व्यक्तीला मतदान देऊन काय फरक काय नाही हे सुजयजींनी सांगितलं. पण एक महत्वाचा फरक मला आपल्याला सांगायचा आहे, महाराष्ट्रात तुतारी एकही वाजणार नाही, एकही नाही. आणि समजा कुठे एका दुसरी वाजली तर एवढ्या मोठ्या खासदारामध्ये या एका तुतारीला अर्धा मिनिट तरी सभागृहात बोलता येईल का मला सांगा? अर्धा मिनिट तरी. अरे आज मोदी साहेबांनी या देशाच्या जनतेला वचन दिला, ये मोदी की गॅरंटी म्हणून दिला की येणाऱ्या पाच वर्षात हा देश या जगातला तिसऱ्या आर्थिक क्रांती, तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती म्हणून उभा राहणार आहे. हा देश जगाचा विश्वगुरु होणार आहे. हा देश जगाचा विश्वगुरु होत असेल, हा देश जर आर्थिक तिसरी शक्ती म्हणून निर्माण होत असेल आणि या देशाची प्रगती एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पुढे जात असेल तर त्या देशाच्या विकासाच्या बरोबरीनं आपला जिल्हा सुद्धा पुढे जायला नको का जायला पाहिजे, याच्यासाठी ही निवडणूक आहे. आता तुम्ही सांगा, आपल्या जिल्ह्याचा विकास व्हावा की नाही व्हावा? देश जर तिसरी आर्थिक शक्ती म्हणून पुढे जात असेल, विश्वगुरु होत असेल, तर त्या देशाच्या बरोबरीनं आपला जिल्ह्याचा सुद्धा या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी सुजयजींसारखं विकसनशील नेतृत्व या ठिकाणी मोदी साहेबांच्या पाठीमागं आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी गेलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न या ठिकाणी घुले साहेबांनी मला सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो की आपण ज्या काही गावच्या पाण्याची जायकवाडीच्या इथून आणण्याच्या संदर्भातला निर्णय जो झालेला आहे ते विधानसभेच्या अगोदरपर्यंत त्याला नव्यानं सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याची जबाबदारी इथं मोनिकाताई पण आहेत, मी पण आहे, भावी खासदार सुद्धा आहेत, घुले साहेब सुद्धा आहेत. आज या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो ही सरकारकडून, राज्य सरकारकडून घ्यायची जबाबदारी माझी. मी आपल्याला सांगतो की आपल्या देशाचा विकास स्रोत डायरेक्ट इथं आपल्या अहिल्यानगरला आणायचा असेल तर सुजयजींना विखे सुजयजी विखे पाटलांना आपल्याला मोदी साहेबांच्या पाठीमागं उभं करावं लागेल. म्हणून सांगतोय, देशाने घेतलेली भूमिका आहे, सबंध देशाच्या जनतेने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं ठरवलेलं आहे. आणि हे ठरवलेलं असताना आपल्याकडून जर चुकीचा निर्णय झाला, आज पोलिसाचा त्याने बाप काढलाय, उद्या आपला काढायला सुद्धा तो कमी करणार नाही, याचा विचार तुम्ही करावा. काय संतांनी सांगून गेलेत, आपल्याला जे जे ठावे इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. माझं काम आहे तुम्हाला शहाणं करायचं, मी अगोदरच शहाणं करायलोय, निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदरच शहाणं करतोय.
म्हणून मी आपल्याला सांगतो, अरे हे एवढे मतलबी आहे, हा उमेदवार एवढा मतलबी आहे, कुणा कुणाचे फोटो लावी, पण करायचंय तेच करी. ह्या उमेदवाराचा अंदाज शरद पवार साहेबांना सुद्धा आणखीन आला नाही, तो सुद्धा हळूहळू येईल, तो सुद्धा हळूहळू येईल. म्हणून या ठिकाणी माझी हात जोडून विनंती आहे, जी चूक पारनेर तालुक्यातल्या जनतेने याला आमदार म्हणून करून घेतली ती चूक आपल्याकडून होऊ नये. जे मताधिक्य मागच्या वेळेस या विधानसभा मतदारसंघातून
कुठल्या गटाचे, कुठल्या जातीचे, कुठल्या पातीचे, कुठल्या धर्माचे याचा विचार केला. उज्ज्वला योजनेमधून गॅस कनेक्शन देताना कुणाला गॅस कनेक्शन देतोय त्यांनी आपल्याला मतदान केलं होतं का, आपल्या उमेदवाराला मतदान केलं होतं का, हे मोदी साहेबांनी नाही पाहिलं. शेतकऱ्याच्या खात्यात आजपर्यंत केंद्र सरकारने अठरा हप्ते दिले, अठरा हप्ते दिले. आपल्यापैकी सहा हजार रुपये कुणा कुणाच्या खात्यावर आले, इमानदारीने हातवर करून सांगा बरं, करा बरं हातवर, मिळाले ना? आता आमच्यावर आरोप केला जातो की आम्हाला काय दिलं का? सत्तर वर्ष राज्य करताना या मायबाप शेतकऱ्याची आठवण कुणाला झाली नाही. वर्षाला सहा हजार रुपये, अठरा हप्ते, म्हणजे आजपर्यंत या देशातल्या शेतकऱ्यांना एकवीस लाख कोटी रुपये सहा हजार रुपये वर्षाप्रमाणे मोदी साहेबांनी दिले. याचा सुद्धा या निवडणुकीत विचार करायला पाहिजे. आणि सुजयजी, योगायोगानं महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विकासाच्या मुद्द्यावर जायचं ठरवलं. आम्ही महायुतीत आलो. महायुतीमध्ये आल्यावर माझ्यावर कृषी मंत्रालयाची जबाबदारी दिली. एका शेतकऱ्याच्या पोराला कृषी मंत्री म्हणून या ठिकाणी जबाबदारी दिल्यावर मी म्हणलं माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की शेतकऱ्याचा पोरगा म्हणून माझ्यावर कृषी विभागाची जबाबदारी देताय तर पहिल्यांदा आणखी एक निर्णय करावा लागेल. जसं मोदी साहेब सहा हजार रुपये केंद्रातून देतात तसं राज्यातून सुद्धा आपल्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये या ठिकाणी मिळाले पाहिजे. आज बारा हजार वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यावर या ठिकाणी जमा होतात. राज्याने सुद्धा आतापर्यंत दोन हप्ते दिले, कारण तेवढे दिवस झाले मला मंत्री होऊन. आता या राज्यात.